सगळ्यांचा फेवरेट नाश्ता म्हणजे कांदा पोहे. चला तर मग आज दाखवते कसे बनवायचे कांदा पोहे. पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पोहे, कांदा, मिरची, मीठ, हळद, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरं, मोहरी. पोहे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे बनवण्यासाठी शक्यतो जाड पोह्यांचाच वापर करावा. आता आपण पोहे स्वच्छ धुवून घेऊया. पोहे चांगले भिजवून घ्यायचे, नाहीतर पोहे जर जास्त भिजले तर ते भिजट होतात आणि कमी भिजले तर कडक होतात. पोहे आपण 10 मिनिटं भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवरती कढई ठेवून 2 चमचे तेल घालूया. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे. आता आपण जिरं घालूया, मिरची घालूया, कांदा घालूया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण कढीपत्ता घालूया. कांदा चांगला परतून झालेला आहे. 1 चमचा हळद घालूया. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. शेंगदाणे घालूया. मिरची, कांदा हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण पोहे घालूया. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. पोहे जर कोरडे वाटत असतील तर इथं तुम्ही थोडा पाण्याचा सबका मारून 5 मिनिटं झाकून ठेवू शकता. इथे मला काय गरज वाटत नाही पाण्याचा सबका मारण्यासाठी. हे झाकून ठेवतीये वाफ येण्यासाठी. पोहे आपले झालेले आहेत. आपण हे झाकण काढूया. बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि पोहे आपले एकदम छान भिजले होते.
तर इथे आपले कांदा पोहे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता प्लेटिंग करूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.